महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अजितदादांचं अत्यंत दुर्दैवी निधन झालं, प्रचंड धक्कादायक घटना या महाराष्ट्राने पाहिली, मनाला चटका लावणारी, वेदना देणारी घटना. परंतु अशा परिस्थितीमध्ये देखील एकीकडे दुःखद घटना घडलेली आहे आणि या कठीण काळात देखील निवडणुकांचा प्रचार करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. हे सर्व अवघड, हा अवघड प्रसंगच आहे. निवडणुका निवडणुका टाळता येत नाहीत आणि कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आणि म्हणून एकीकडे महाराष्ट्रामध्ये दुःखाची छाया आहे, तरी सुद्धा आपल्या सगळ्यांचं दर्शन घ्यायला, आपल्या सगळ्यांना भेटायला आणि जे कार्यकर्ते उभे आहेत त्यांना शुभेच्छा काय देणार आता, परंतु त्यांच्यासाठी आपल्याला विनंती करायला मी आलोय. माझ्या लाडक्या बहिणी देखील उन्हात आहेत, लाडके भाऊही आहेत. खरं म्हणजे अगदी पाठीपर्यंत सगळीकडेच या वाळव्यातले सर्व बांधव भगिनी, ज्येष्ठ सगळेच उपस्थित आहेत. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन विनंती करतो की निवडणूक असली तरी अतिशय साधेपणाने आपण याचा प्रचार करावा. कुणावरही टीका टिप्पणी न करता, कुणाच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घेऊन आपण ही निवडणुकीला सामोरे जातोय. आणि आपला मुद्दा आहे विकासाचा. विकासाच्या मुद्द्यावर आपण या निवडणुका लढवतोय. मला आठवत आहे, मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्राच्या हिताचेच निर्णय आम्ही घेतले. आमच्यासोबत देवेंद्रजी होते, अजितदादा होते. पण एकीकडे कल्याणकारी योजना, लोकाभिमुख कल्याणकारी योजना करत असताना, विकास करत असताना लाडकी बहीण योजना माझी सगळ्यात लाडकी योजना कुठली असेल तरी लाडकी बहीण योजना.
आणि या लाडक्या बहिणींनी चमत्कार केला, लाडक्या भावांनाही विनंती केली आणि महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या कधी आल्या नव्हत्या, पण या लाडक्या बहिणींच्या चमत्कारामुळे हे सगळं शक्य झालं. आणि म्हणून मी जिथे जातो त्या लाडक्या बहिणी मोठ्या आतुरतेने आशीर्वाद द्यायला उभ्या असतात, लाडके भाऊही लाडके ज्येष्ठही सगळे असतात. आणि मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या पाठीशी महिला त्याचा मतपेटीत नंबर पहिला. हे गणित आहे, हे समीकरण मी उगाच बोलत नाहीये. हे विधानसभेत देखील पाहिलं, विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलं, नगर परिषदेत पाहिलं, महापालिकात देखील पाहिलं. आणि मला समाधान आहे की तुमचा धनुष्यबाण आणि शिवसेना या राज्यामध्ये विधानसभेत देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला, नगर परिषदेमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला राज्यात, आणि झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना ठरला.